अहो ऐका ना, आपल्याला ना दीड किलो चिकन आणि दोन किलो मटण घेऊन या. हा हा, आपण नुसती उकड उकड खाऊ हं. आणि मस्त असा झणझणीत रसा बनवते ना, नुसतं चाटूनच खाता ना तुम्ही, असा बनवते. तुम्हाला माहिती आहे ना मी किती भारी मटण बनवते. हा, कोथिंबीर आणा, त्याच्यानंतर मसाला आणा, शेंगदाणे, फुटाणे. हा हा, ते पण घेऊन या बरं का. बरं बरं ठेवते. असा झणझणीत रसा बनवू आपण. अहो आणलं पण का तुम्ही चिकन आणि मटण? अरे देवा, तुम्हाला समजत कसं नाही? मी एवढं कशाला सांगन, आपल्याला एवढं लागतं का? अहो मी उगी ते खोटं खोटं बोलत होते. मी ना सकाळी भांडे घासत होते तर ती शेजारी झाडून घेत होती, तर ती माझ्याकडे बघून म्हणत होती तिच्या नवऱ्याला, अहो मी रात्री किती छान मटण बनवलं होतं, की कसती कसला झणझणीत रस्सा झाला होता. अहो ती मला ना जळवायला बोलत होती, म्हणून मी पण तुम्हाला फोन लावला तिला जळवायला. म्हणून मी तुम्हाला सांगत होते आपल्याला मटण आणि चिकन आणा म्हणून. आणलं पण का? बरं ठीक आहे, आणलं तर आता मस्त मी ना बिर्याणी पण बनवते आणि भाजी पण बनवते. अशी झणझणीत भाजी बनवते ना, आपण नुसता रसा रसा आणि मस्त उकड उकड खाऊ. त्या शेजारणीला जळवायला मग मी आणखीन मोठ्या आवाजात बोलन. हा, अहो तिची तिला जळवायला सांगितलं होतं मी. आणि तुम्ही तुम्ही नका खाऊ, तुमचं खूपच पोट वाढलंय ना, तुम्हाला जमत नाही, वजन वाढेल तुमचं. मी खाईल ना, मी मस्त खाईल, रसा रसा पण पिईल आणि उकड उकड पण खाईल असे मस्त. तुम्हाला माहिती आहे ना मला किती आवडतं ते. हा.